नमस्कार, माझं नाव अ, ममता चक्रवर्ती, माहेरचं नाव ममता मोरे. मी संभाजीनगरची रहिवासी आहे आणि अ, मी आत्ता माझ्या मुलाचा बर्थडे असल्या कारणाने एका आमच्याच घराच्या जवळ hotel आहे सुंदर चूल मटन, तिथे आलो आहोत आम्ही पूर्ण फॅमिली. मी इथे पहिल्यांदाच आलेली, पण मला इथलं ॲटमॉस्फिअर खूप आवडतंय आणि जनरली आपण खूप अवॉइड करतो, बाया म्हणजे फार कंजूस असतात, जात नाही जनरली बाहेर जेवण करायला वगैरे, पण अ, इथे आल्यावर मला असं वाटतं मी घरातच जेवण करते, माझ्या स्वतःच्या घरात बसली आहे. आणि ज्या पद्धतीने यांची स्वच्छता दिसते, ज्या पद्धतीने इथलं वाढण्याचं जे आपुलकीने विचारतायत आणि जे घरी आपण वेगवेगळ्या डिशेस बनवतो उकडपासून सर्व इथं व्यवस्थित, म्हणजे लहान मुलापासून म्हातारा माणूस इथे येऊन पोटभर जेवण करेल इतकी स्वादिष्ट टेस्ट इथली. आणि मी सगळ्यांना विनंती करेल की इथे नक्की या, भेट द्या एकदा इथं येऊन. आणि घरी बसल्यावर जो आपण जेवणाचा आनंद घेतो तशी भारतीय बैठक उत्तम पद्धतीने आहे. मुलांसाठी खेळायला स्पेस आहे आणि मनसोक्त आनंद लुटता येईल इथे येऊन. तुम्हाला बाहेर येण्याचा जो फील आहे अ, तोही मिळतोय आणि घरचं एक स्वादिष्ट जेवणाचाही तुम्हाला अ, उपभोग घेता येतो. इथलं म्हणजे मला स्वच्छताही आवडली आणि यांचं जे आहे जसं बाहेर ना जे चिकन म्हणा मटन त्याची ठीक बॉईल झालेलं नसतं किंवा त्यांचं जे असतं स्वच्छता नसते, इथं ते इतकं समोर बनवता येत ना की आपण ते लाईव्ह बघू शकतोय, त्यांची स्वच्छता बघू शकतोय. आणि विशेष म्हणजे जे काही स्वयंपाक आहे तो चुलीवर आहे, आपण घरी बाया गॅसवर स्वयंपाक करतो, तो एक फार एक मुलांना दाखवायचं आजच्या मुलांना लक्षात येत नाही आहे गावाकडची पद्धती, चुलीवरच्या जेवणाचा आनंद. आपण जे काही नॉनव्हेज बनवतो ते गॅसच्या ह्याच्यावरच केलेलं असतं, मुलांना ते फील देता येतं आहे मला इथं. त्यांना लाईव्ह दाखवलं मी की बेटा चुलीवर असं असं स्वयंपाक बनला जातो आणि त्यांनी खूप छान पद्धतीने कुकिंग करतायत तिथे ज्या लेडीज आहेत त्या, स्वच्छता आणि जे आहे ते लाईव्ह समोर दिसतंय आणि टेस्ट पण एक नंबर आहे. आणि या पहिले मला नाही वाटत मी ह्या पद्धतीचं जेवण जेवलेले आहे नॉनव्हेजमध्ये, त्याच्यामुळे मला फार आनंद झाला की इथे माझ्या मिस्टरांमुळे मी आलेली आहे. अं, सुरुवातीला अवॉइड केलं पण आल्यावर मला असं वाटतं मी परत येऊन भेट द्यायला हवी नक्की. इथं प्रायव्हसी आहे विशेष म्हणजे फॅमिलीसाठी आणि लेडीजसाठी एक त्यांनी वेगळं अं, हे केलेली सोय केलेली आहे आणि जे जेंट्स आहेत तेही अं, एकीकडे म्हणजे पूर्ण फॅमिली बसू शकते, आपला डिस्टर्बन्स काहीच नाही आहे, मुलांसकट पूर्ण फॅमिली पूर्ण आपण येऊन इथे एन्जॉय करू शकतो फुल. ते इथे फार उत्तम वाटलं मला. Thank you.